virar मध्ये भूत काढण्याच्या नावाखाली भोंदूबाबाकडून अल्पवयीन मुलीवर बलात्कार, भोंदूबाबासह मित्रावर बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. Chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यात वनरक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, गुन्हा दाखल झाल्यावर फरार वनरक्षकाला Gondia तून अटक. Jalna च्या बदनापूर तालुक्यातील मांजरगावमध्ये धार्मिक स्थळातून बाहेर पडलेल्या समूहावर सात ते आठ जणांच्या टोळक्याचा हल्ला, हल्ल्यात चार जण जखमी, तर हल्ला करणाऱ्या चौघांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. उल्हासनगरमध्ये गुन्हे शाखेची मोठी कारवाई, सव्वीस लाख एकसष्ट हजार रुपये किमतीची एकशे तीन ग्राम एमडी पावडर जप्त, नायजेरियन डीलरसह पाच जणांना या संदर्भात अटक. Nagpur आत बोगस खत आणि कीटकनाशक कारखान्यावर कृषी विभागाची धाड, बावन्न पूर्णांक एकसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त, पोलिसांकडून पुढचा तपास सुरू. Jalna मध्ये दुचाकीस्वारांनी हिसकावली महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन, चैन हिसकावून चोरट्यांचा पोबारा, सदर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल. Bhandara मध्ये दागिन्यांची चोरी करणारा चोरटा पोलिसांच्या जाळ्यात, चोराकडून सत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त.